राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत विरार वेस्टला असलेल्या अर्नाळा येथे श्री वैतरणेश्वर मंदिरामध्ये. हे समोर पाहू शकता तुम्ही, ही सिम्बॉल म्हणून टाकी आहे आणि टाकीच्या समोरच हे मंदिर आहे. चला.
तर हे मंदिर जे आहे हे 1962मधलं मंदिर आहे. याचा काही इतिहास आम्हाला नीटसा माहीत नाही पडला. आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर इथे कोणाला जास्त माहीत नव्हतं की याचा इतिहास. पण हे 1962 सालातलं मंदिर आहे आणि पाहू शकता आवार आहे. तुम्ही अर्नाळा बीचला आलात की तिथून जो रस्ता जातो सरळ, ते डाव्या साईडला तुम्हाला टाकी दिसते आणि टाकीच्या समोरच अगदी हे मंदिर आहे. खूप शांत आणि सुंदर वातावरणामध्ये हे मंदिर आहे महादेवाचं. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे. इथं त्रिशूळ ठेवलं आहे आणि बाहेर होम होतं. तर चला, ते भरपूर सारे कुत्रे बसलेत. चला, हे बघा, तुम्ही पाहू शकता 1962 साली त्याची स्थापना झालेली आहे या मंदिराची. तर या मंदिरामध्ये गणपती बाप्पा सुद्धा आहेत. हे बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा, त्याच्यानंतर विठू रखुमाईची अशी सुरेख अशी विठू माऊलीची आणि रखुमाईची मूर्ती आहे. त्याच्या बाजूला आहे इथे शिवशंकराची मूर्ती. चला पाहूया आपण. हे बघा, छोटीशी अशी शिवशंकराची मूर्ती आहे, श्रीकृष्णाची मूर्ती आहे. इथे गणपती बाप्पा आहेत, पाहू शकता. इथे गणपती बाप्पा डोलीमध्ये ठेवले आहेत. इथे शिवशंकराचा फोटो आहे आणि इथे एक देवी आहे, पण या देवीचं नाव नाही माहीत पडलं मला. मी विचारलं पण त्यांना पण नीटसं माहीत नव्हतं. चला आता महादेवाच्या पिंडीला आपण जल अर्पण करत आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत बोला, ओम नमः शिवाय. चला आता इथून बाहेर पडूया. तुम्ही जर अर्नाळा बीचवर आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर इथले वसई विरारचे जे काही इव्हेंट असतात, त्याचबरोबर इथल्या ज्या काही स्पर्धा असतात, तर त्याचे सर्व अपडेट तुम्हाला मी माझ्या चॅनलवर देतच राहते. तर तुम्ही माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ देखील सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून वसई विरारमध्ये जितकी मंदिरं आहेत ती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. त्याचबरोबर वसई विरारच नाही तर बाहेरची शहाड, बदलापूर, त्याचबरोबर पालीपर्यंत मी भरपूर मंदिरं केलेली आहेत आतापर्यंत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती नक्की चेकआउट करा. आणि त्याचबरोबर अजूनही आपले वसई विरारचे जेवढे काही इव्हेंट आहेत ते सुद्धा मी शूट केलेले आहेत, तर ते देखील पाहायला विसरू नका. तर चला भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.